जशी घोषणा होणार अशी चर्चा सुरू आहे.
उद्धव ठाकरे तर मजबुरीचं नाव उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरेजी झालेले आहे. त्यांना आता जे नगरपरिषद नगरपंचायतचे जे निकाल लागले पूर्ण maharashtraमध्ये, एकही ठिकाणी ते त्यांचेच कार्यकर्त्यांसाठी बाहेर निघाले नाही आणि जे सीटा आहे तिथून स्पष्ट होत आहे की उद्धव ठाकरेजींची परिस्थिती या maharashtraमध्ये काय झाली आहे आणि त्याच पद्धतीने कितीही त्यांनी कोणीही सोबत आला तरी त्यांची परिस्थिती जे maharashtraमध्ये नगराध्यक्ष नगरपंचायतमध्ये जे निकाल त्यांच्या बाजूनी आला तिच्यापेक्षाही बदतर परिस्थिती पूर्ण मुंबईमध्ये राहणार आहे आणि मुंबईमध्ये हा आमचा भगवा आणि कमळ इथंच झेंडा लागणार आहे.
एकत्र आहे. मात्र amravatiमध्ये ajitpawarचा गट जो आहे तो वेगळा लढण्याची शक्यता आहे, त्यांनी असं सांगितलं पण आहे. कशा प्रकारे युती असणार amravatiमध्ये?
आम्ही सुद्धा आग्रह करत आहे की आम्हाला आमचे विचारधाराचे जे लोक आहे त्याच पक्षासोबत आम्ही काम केलं पाहिजे आणि त्याच पक्षासोबत आम्ही युतीमध्ये amravatiमध्ये काम केलं पाहिजे आणि तीच आग्रह आमचे वरिष्ठ नेते, आमचे नेत्यांकडनं आम्ही तीच मागणी करणार आहे.
किती जागा एकंदरीत भाजप amravatiमध्ये लढणार आहे?
काय
किती जागा amravatiमध्ये लढणार आहे भाजप?
ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. पार्लमेंटरी बोर्ड आहे आमचं भारतीय जनता पार्टीचं आणि जे त्यांचे आदेश नाही त्याप्रमाणे इथे तिकिटा वाटप होईल.
ओके.